सगळे आयटम एकदम फ्रेश मिळतात, ताजे मिळतात आणि चविष्ट मिळतात.
बरोबर बरोबर.
खाण्यात एक आवरच मजा आहे.
या आपल्या घरचंच वाटतं म्हणजे.
बर
प्रामाणिकपणा हा या उद्योगाचा मेन आहे की प्रामाणिकपणे ते व्यवस्थित आपले पदार्थ देतात आणि ताजे असतात.
बरोबर. चालेल.
आणि अशी पण आठवड्यातून दोन तीन वेळा, दोन वेळा येतेच, कारण त्यांचे दोन वार तीन वार असतात, त्यातले मी दोन वार येते ते.
अच्छा, बरोबर. तर मंडळी, तुम्ही आई एकविरा आगरी मेजवानीचे कधी मासे ट्राय केले आहेत का? नसेल ना तर नक्की आजची व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, माझं नाव Akshay Shedge, Marathi YouTube channel सर्वप्रथम मनापासून परत स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण असा एक स्टॉल घेऊन आहे, तिथं आगरी आपल्या जेवण खायला मिळणार आहे. मासे, मच्छी, अजून बोलू शकता चिकन, मटन, भरपूर असे व्हरायटी आहेत त्यांच्या इथे. फ्रायमध्ये पण तेवढेच मासे मित्रांनो, म्हणजे सुरमई, बांगडा, मांदेली, तुम्ही बोंबील जे काय बोलाल ते तुम्हाला फ्राय करून घेईल. अस्सल आगरी जेवण तुम्हाला जेवायचं आहे ना, त्या म्हणजे आगरी लोकांच्या हाताचं मित्रांनो, तेच आपण तिथे आज आलेलो आहोत. आगरी म्हणजे मेजवानीला आपण भेट देणारच आहोत आणि बघणार आहोत प्राईस पण सर्व काय जाणून घेणार आहोत. खूप खूप लांबून इथे लोक मासे खायला येतात, ते आपल्याला बघायचं आहे. तर या आपण बघूया काय काय आगरी जेवण आहे. तर आगरी जेवणाची चव म्हणजे मित्रांनो एक माशामध्ये देते, तुम्हाला माहिती आहे. मासे खायचे आहेत ना ते आगरी लोकांच्या हाताचे आहेत, किती फ्रायमध्ये पण एवढे टेस्टी टेस्टी मासे इथे बनवून देतात ना. आणि पाट्याला प्रिपेरिंग झालं मित्रांनो, खरंच असा वास येत आहे ना, तर मला आता भूक लागली ॲक्च्युली. आणि कसं माहिती आहे मित्रांनो, बघा इथं बाजूला त्यांचा माशामध्ये ते फिश म्हणजे सेल करतात. हे स्वतः यांचा एकवीस वर्षापासून हे फिश म्हणजे इथे येतात आणि सेल करतात. आणि ते बाजूला आहे ना, यांनी त्यांचा पहिला स्टॉल होता, त्याच्यानंतर आता फूड स्टॉल म्हणजे गाडी लावलेली आहे, त्यांचा फूड ट्रक आपण बोलतो तो आता लावलेला आहे. म्हणजे एकवीस वर्ष मासे विकतायत, ते फ्रेश मासेच इथे बाजूला आपल्याला खायला मिळतील. ते फ्रेश माशांचा आनंद घ्यायला आपल्या ठाण्याला यायचा मित्रांनो. ऍड्रेस पुरा आहे कॅप्शन मध्ये देणारच आहे मी. तर त्याला भेटूया आपण, त्या ओनरची भेट घ्याव्या, कशी सुरुवात झाली काय ते आपण बघणारच आहोत. तर या मित्रांनो, हा यांचा ट्रक आहे, फूड ट्रक आहे, यांनी नवीन नवीन चालू केलेला आहे. तर बघूया आपल्या याच्या इथे काय काय मिळतं म्हणून. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, दीपाली पाटील.
अच्छा, आणि आपल्या इथं काय काय मिळतं दाखवाल का?
आज स्पेशल खेकडे आहेत.
खेकडे आहेत का?
हो, पापलेट आहे आणि चिकन अंगार आहे,
वाव, अच्छा, वा. हे काय आहे?
चिकन अंगार आहे
चिकन अंगार आहे का? अरे वा,
आणि सुरमई कढी आहे. हे सुरमई कढी
अरे वा. सुरमई खडी म्हणजे आपल्याला असं रस्स्यामध्ये टाईप पण मिळते.
रश्श्यामध्ये आगरी पद्धत. हे चिकन कोलंबी रस्सा आहे.
अच्छा, कोलंबी रस्सा आहे का?
हो, आणि चिकन रस्सा आहे,
वा, अच्छा, चिकन, वा.
ग्रीन चिकन आहे.
ग्रीन चिकन आहे का? बापरे, खूप छान आहे.
हा, आणि मटन आहे.
मटन आहे आपले ते. वा वा वा.
इकडे बिर्याणी आहे.
अजून आपल्याकडे बिर्याणी ही रोजची आपली असते.
हो, रोजची आहे.
अरे वा, खूप छान आहे. आपली बिर्याणी चिकन बिर्याणी असेल ना?
नाही, प्रॉन्स बिर्याणी आहे.
प्रॉन्स बिर्याणी आहे का? वा वा, बरोबर बरोबर.
चिकन बिर्याणी फक्त संडेला असते.
आणि आपले आगरी स्पेशल आता काय आपल्याकडे आता फ्राय मध्ये काय आहे तरी पण दाखवा ना.
फ्रायमध्ये बांगडा आहे, सुरमई आहे,
अच्छा, बांगडा आहे का? वा वा वा, सुरमई पण आहे. हे काय ते?
बोंबील आहे, पापलेट, अं, फ्रॉ- कोलंबी आहे, मांदेली आहे.
वा वा, बोंबील, पॉपलेट, कोलंबी आहे का? मांदेली, म्हणजे आपले हे सर्व स्पेशल आहेत ना?
मांदेली स्पेशल आहेत आमच्याकडे.
वा वा वा.
आणि रोजच्या रोज आपल्याकडे चिताडी पण असते.
अं, आणि ती गाबोली आहे.
अच्छा,
आपल्याकडे रोजची चिताडी असते आणि आपल्याकडचं चिकन अंगारा हा एक खूप फेमस आहे.
हा, चिकन अंगार आपल्याकडचा खूप फेमस आहे.
चिकन हो, खूप फेमस आहे का तो अर्ध्या तासाच्या आत संपला जातो.
अच्छा, बरोबर.
ते.
भाकऱ्या आहेत का?
हो,
भाकरीमध्ये तीन आहेत.
अच्छा,
तांदळाची भाकरी आहे.
ही ही कोणती भाकरी आहे की?
ही नाचणीची आहे.
नाचणीची आहे का? म्हणजे आपल्याकडे किती प्रकारच्या भाकऱ्या असतात तरी पण?
अं, तीन प्रकारच्या भाकरी आणि चपाती असते, ज्वारीची आणि चपाती असते.
तीन प्रकारच्या आहेत ना? तांदळाची, नाचणीची आणि ज्वारीची. वा वा वा. चपाती पण असते का आपल्याकडे?
हो, आणि हे नाचणी, अं, ज्वारीची.
वा वा. ज्वारीची आहे का? तर मित्रांनो, हे ओनर आहेत आपल्या अ, आई एकविरा आगरी मेजवानीचे. तर नमस्कार, काय नाव आपला?
नमस्कार, माझं नाव अपर्णा नरेश ठाकूर.
अच्छा, आणि कधीपासून सुरुवात केली आपल्या आई एकविरा?
आ- आ- ट्रकचं माझं दोन वर्षाचं पासून सुरू आहे माझं. दोन
अच्छा, आणि आपल्या इथं स्पेशल म्हणजे तुम्ही आगरी स्वतः आहेत, म्हणजे आपल्या इथे काय काय मिळते हे जरा सांगू शकाल का?
आपल्याकडे संडे स्पेशल असतो, वजडी, पाया, दालमुंडी, भेजा फ्राय, चिकन मटन तर तो रोजचाच आहे.
अच्छा, बरोबर.
आणि फिश करी, फिश करीमध्ये आपल्या मालवणी करी पण असते आणि जवलावडी.
बरोबर.
एक चिकन अंगारा आहे, तो तर खूप फेमस आहे. तो तर चिकन अंगारा आणि ग्रीन चिकन आहे, हे ग्रुपवर टाकल्या टाकल्या आमचं सगळं सेल झालेलं असतं.
बरोबर. सांगून ठेवा ना.
हा, आमचा सहा वाजल्यापासून दहा तर आम्ही टायमिंगच दिलाय आणि बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार चार दिवस लागतो.
टायमिंग आहे. आज फक्त चार दिवस म्हणजे आप-, आपला फ्रेश मासे खायला मिळणार आहेत जो कोणी येईल त्याला, म्हणजे आपण स्वतः पण मासे पण सेल करता.
हम्म, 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 हम्म. हो, स्वतः मी स्वतः मुंबईला जाऊन घेऊन येते आणि स्वतः मी ह्याच्याने देते.
हो, बरोबर
आणि तुम्ही <laughs> सगळे म्हणजे ज- पहिल्यांदा जो टेस्ट करेल तो येणारच आपल्या इथे, ह्याची गॅरंटी.
बरोबर बरोबर. ते तर आम्ही असं ऐकला होता, पण लांबून लांबून आपल्या इथे लोक येतात जेवायला.
हो हो, लांबून म्हणजे ठेवा. तर आज मी पाच किलोच्या चिंबोऱ्या बनवलेल्या इथे.
हो, बरोबर.
एक तास झालाय, एक तासाच्या आतच सगळ्या संपून गेल्यात.
अच्छा, आपला एवढा फूड स्टॉल, पहिली पहिला स्टॉल होता तुमचा असा ऐकलेला, त्यानंतर आता फूड ट्रक केला तुम्ही, तर त्याची कोण तुम्हाला म-, मदत केली, म्हणजे कशी काय?
हम्म. प्रोटेक्टर नाही नाही, तर मदत म्हणजे आता स्वामींचीच कृपा बोलावी लागेल.
बरोबर.
तर आपण कोणाची मदत घेतली ना, स्वतः याच्यानेच करून घेतलंय.
मी यांचा रेग्युलर ग्राहक आहे आणि नॉनव्हेजबद्दल तर प्रश्नच नाही आहे काय.
आणि अच्छा, बरोबर.
हे जे आपलं आई एकवीरा आगरी मेजवानी आहे ते रिअल आगरी टेस्ट देतात.
आहे एकविरा, हो हो हो, बरोबर
रिफाईंड तेलामध्ये सगळ्या मच्छी फ्राय होतात.
बरोबर.
इतक्या वर्ष खातोय, पोटाला काही त्रास नाही. आणि लोकांना मी आवाहन करेल की एकदा जरूर सेंट जॉन स्कूलच्या बाजूला यांचं दुकान आहे, फार सुंदर नॉनव्हेज मिळतं, एकदा अवश्य भेट द्या नक्की.
आपला रोजचा मेनू मित्रांनो, रोजचा मेनू नाही ना चेंज होत राहतो. बघू शकता आजचा मेनू हा काय काय आहे याच्यामध्ये.
तर मित्रांनो आहे आई एकविरेचा मेनू कार्ड. तर बघू शकता ह्याच्यामध्ये मित्रांनो एक तुम्हाला प्लस प्लस पॉईंट सांगतो की ह्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला हाफमध्ये पण घेता येणार आहे, कारण भरपूर ठिकाणी गेलात ना मित्रांनो सर्वीकडे फुलच मिळतो. म्हणजे हा आता समजा तुम्हाला जर चिकन अंगारा घ्यायचा झाला दोनशे रुपये, पण शंभर रुपये तुम्हाला हाफमध्ये मिळू शकतो. आणि ह्यांचा मेनू आहे आणि एकदम रिजनेबल प्राईसमध्ये मेनू आहे, तुम्ही बघू शकताय.
हे चालू झाल्यापासून, पहिल्यापासून मी इथेच रहिवाशी आहे.
अच्छा, बरोबर.
हां, तर इथे मी म्हणजे कोलंबीचं आईला एवढं आवडतं का बघायला नको.
अच्छा,
म्हणजे ती एरवी तिखट काही खात नाही, पण ती इकडूनच मी घेते.
हो हो, बरोबर, हो,
आणि ही सोलकढी, सोलकढी माझ्यासाठी मुद्दाम आवर्जून हे ठेवतात.
अच्छा,
त्याच्याशिवाय संध्याकाळी सोलकढी भात खाल्ल्याशिवाय माझं जेवण जात नाही.
बरोबर,
हे घरी मी नॉनव्हेज करते, पण इथूनची सोलकढी मला खूप आवडते.
अच्छा, ते तर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आवर्जून इकडे या.
अच्छा,
मी इथून जेव्हा हे ओपन झालं त्याच्या अगोदर ह्या जेव्हा मच्छी विकायला बसत होत्या तेव्हापासून त्यांच्याकडनं मी मच्छी घेते.
बरोबर, बरोबर,
प्रामाणिकपणा हा या उद्योगाचा मेन आहे की प्रामाणिकपणे ते व्यवस्थित आपले पदार्थ देतात आणि ताजे असतात.
बरोबर.
या जेवणाचा आत्तापर्यंत तरी आमच्या घरच्या लोकांना त्रास झालेला नाही.
तर चला मंडळी, आई एकविरा आगरी मेजवानी आपण भेट दिली आता. आणि असा त्यांच्या जेवणाचा असा घमघमाट वास येतो ना, कारण की लाईव्ह किचन आहे, तुम्ही बघू शकता सर्व प्रॉपर म्हणजे इथं बनवून देता, फक्त बिर्याणी सोडून. तुम्हाला दाखवतो इथं काय काय आपल्या इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला ना टेस्टसाठी आता काय काय मागवलं आहे ते तुम्हाला दाखवतो. मोठी प्लेट घेतली कारण की एकाच आपण टेस्ट करून घेऊ म्हणून. तर बघू शकता हे चिकन अंगार आहे मित्रांनो, चिकन ग्रेव्ही आहे, ग्रीन चिकन आहे, अजून आपल्याला कांदा लिंबू असं त्याने दिलेला आहे आणि सोबत जाऊला आहे, जाऊला आणि त्यासोबत ना मच्छी फ्राय पण मागितलेला आहे. म्हणजे मासे खायचे को आगरी लोकांच्या म्हणजे वेगळी मजा आहे. जेवण असताना मित्रांनो एकदम तव्यावरची चव एकदम बेस्ट असते. क्वचित म्हणजे एक लिमिटेड मसाले असतात, पण हे चव आहेत ना त्या मसाले दुगणे होते. त्याला दाखवतो. आणि सोबत आपल्या भाकरी दिलेल्या मित्रांनो. अं, तुम्ही मित्रांनो भाकरीची तुम्ही साईज बघू शकता, कारण की आगरी लोक जे असतात ना त्यांच्या भाकऱ्या खूप मोठ्या असतात. ह्यात आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्या असाल. तर चला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो आई एकविरा आगरी मेजवानीचे ना आपण स्टार्टर्स मागवत आहेत. बघू शकता स्टार्टर्समध्ये काय काय आहे. मी तुम्हाला दाखवतो पहिले स्टार्टर्समध्ये काय काय आहे. तर मित्रांनो सुरमईची खडी आपल्याला दिलेली आहे, सुरमईचा पीस आहे, मांदेली फ्राय आहे, बोंबील फ्राय आहेत, अजून आपल्याला ना प्रॉन्स फ्राय पण दिलेले आहेत. हे बघा प्रॉन्स फ्राय आहेत. फक्त आपण म्हणजे एक चवीसाठी मागितलेलं आहे, चव घ्यायची घ्यायची त्याच्यासाठी मागितलेलं आहे. त्याला तर दाखवतो ह्याची चव घेऊन तुम्हाला कसं कसं आहे ते सांगतो. तर मित्रांनो हे सुरमई फ्राय बघू शकता. सुरमई फ्रायची क्वालिटी बघा मित्रांनो, वाव खूप छान आहे सुरमई फ्राय. आणि गरम गरम म्हणजे तुम्हाला खायला भेटेल, वाफा येतात आतमध्ये तुम्ही मित्रांनो बघू शकता. तर चला मी मधलाच एक तुकडा काढतो आणि तुम्हाला ट्राय करून दाखवतो. खूप गरम आहे.
हम्म खरं मित्रांनो खूप छान आहे. म्हणजे आता मी हे चव घेतली सुरमई फ्रायची मित्रांनो, हे बघा खूप छान आहे आणि टेस्ट खूप चांगली आहे. आणि अस्सल आगरी जे मसाले आहेत ना मित्रांनो, खरंच ह्याच्यामध्ये यूज झालेले असं वाटतात, कारण की आतमध्ये पण जी सॉल्टी चव आहे ना मित्रांनो, एक सॉल्टी चव येते, तो माहिती असेल ती आतमध्ये येते मला. आणि तुम्हाला जर मच्छी खायची आहे ना मित्रांनो, गरम गरम खा, बघू शकता गरम गरम आहे ना, त्या आतमध्ये पुरी सुटसुटीत आहे. जेव्हा तुम्ही हिला ठेवाल ना एक दीड तास तुमचा जाईल ना असा वेस्ट, त्यामध्ये कडक होते, पण आता खायची गरम गरम मजा आहे ना खरंच ते अलग येते. हम्म खरं खूप छान. आणि म्हणजे त्याचबरोबर ना बोंबीलची पण चव घ्यायला आपण बोंबीलचा चव घेणार आहोत. आणि बोंबील आहे मित्रांनो, आणि बोंबील बोलू ना तर ह्याची क्वालिटी खूप चांगली आहे, कारण की बघू शकता मित्रांनो वरती अशी क्रिस्पी आहेत आणि आतमध्ये जो सॉफ्टनेस आहे ना मित्रांनो, म्हणजे बोलू शकतो की बोंबील कसे पाहिजेत तर जे सॉफ्ट असतात ना, म्हणजे असं एक थोडा बल्की त्यांचा हे असतो आतून, तसे पाहिजे ते बघा ते सेम तसेच आहेत. आणि आता टेस्ट करून बघूया. हम्म खूप छान आहे. पहिला मग तुम्हाला बोललो मित्रांनो, मासे खायचे आहेत ना गरम गरम खा, तरी प्रॉपर ती चव आहे ना भेटते आपल्याला, जशी मला आज भेटले. हम्म आणि मित्रांनो आता मी खाल्ली ना बोंबील, खरंच क्रिस्पी होते आणि जो सॉफ्टनेस होता ना तो फ्लेवर जरा आले होता. म्हणजे तुम्ही आलात ना नक्की बोंबील पण असं फ्राय करायला विसरू नका, कारण की मी आता आहेत ना मित्रांनो सर्व मिक्स मागवलेले आहेत आणि खूप छान आहे. आणि जे आहे ना मित्रांनो मांदेली आहे, मांदेली नग आहे, म्हणजे खूपच रिजनेबल प्राइस आहे देतात. असं तुम्ही दुसऱ्या स्टॉलवरती किंवा हॉटेलमध्ये गेलात ना हे रेट तुम्हाला मिळणार आहेत. आणि चला ट्राय करूया ते पण बघूया. बोंबील मित्रांनो, सुरमई आणि तुम्ही बोलला तर मांदेली वगैरे खायची मजा काय मित्रांनो माहिती आहे, ह्याच्यामध्ये काटे ना एकदम कमजोर असतात आणि खायची मजा वेगळी असते. हम्म वाव, खरंच म्हणजे ठाणेकरांची एक मजा झाली, कारण की ठाणेकरांना आहे ना मित्रांनो, माझ्या जवळ जर या स्टॉल फूड स्टॉल असतं ना, फूड ट्रक असतं ना, तर मी रोज डेली जाऊन मच्छी खाल्ली असती तिथे. आणि ठाणेकरांची एक ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, जास्त लांब नाही, ठाणे स्टेशनवर खूप जवळ आहे. तुम्हाला पाली तलाव माहिती असेल, त्या पाली तलावाच्या ना बाजूलाच आहे यांचा फूड स्टॉल. प्रॉपर ऍड्रेस मी या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, नक्की विजिट करा आणि या माशांचा आनंद नक्की घ्यायला या. तो मेनू आहे ना मित्रांनो तो हाच आहे, बघू शकता. कारण की भरपूर लोक आहेत ना, भरपूर म्हणजे जे पार्टी वगैरे करतात लोक, त्याच्यासाठी हे घेऊन जातात लोक खायला, तुम्हाला माहिती असेल. तर मित्रांनो हे आहेत कोलंबी फ्राय, खूप छान आहेत, बघूया त्याला.
हम्म. खरंच कोलंबी रवा फ्राय मित्रांनो, रव्यामध्ये डीप झालेला आहे, पण चव बोललो ना खरं खूप छान आहे. म्हणजे एक मला स्टॉल भेटला, पर्सनली बोलू शकतो की ठाण्याला आहे. ठाण्याला असला ना माझ्याकडे व्हिजिट जरी झाली नाही मित्रांनो, नक्की मी ते येऊन भेट देणार आहे, कारण की चव चांगली आहे, खूप छान आहे चव.
मी बरीच वर्ष ह्या आई एकवीरांकडनं रेग्युलर घेऊन जाणारा हे आहे.
बरोबर.
हे महत्त्वाचं म्हणजे ना, त्यांची तेलाची क्वालिटी खूप सुंदर आहे.
अच्छा, बरोबर
घशाला बिलकुल त्रास होत नाही. आपण दहा पंधरा वीस रुपयाचा वडापाव खाल्ला तरी जाणवतो की वड्याची पेक्षा तेलाची क्वालिटी खराब आहे, पण यांची तेलाची क्वालिटी तर अप्रतिम आहे, कारण हायजेनिक असणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
घरगुती असल्यामुळे त्यांचं अगदी प्रे प्रेमाने बनवण्याची पद्धत आहे ती खूपच आहे.
मंडळी हे आहे ना ती प्रॉन्स बिर्याणी आपल्याला दिलेली आहे, बघू शकता तुम्ही प्रॉन्स आहे. आणि प्रॉन्स बिर्याणी ह्यांच्याकडे मोस्ट सेलिंग आहे, म्हणजे कधी आला तर नक्की टेस्ट करा. पहिल्या भाकरी पण सुरुवात करूया, भाकरी आपल्याकडे तर भाकरी पण ट्राय करूया. आणि आहे मित्रांनो चिकन अंगारा, याच्यामध्ये ना मित्रांनो क्रीमी असतं हा, म्हणजे क्रीम टाकलेली असते, काजू बदामची पेस्ट असते आतमध्ये आणि स्मोक एक दिलेला असतो, तर हा याचा फ्लेवर आहे. बघूया कसं लागते. हम्म. बेस्ट आहे एकदम बेस्ट बोलायला गेलं तर मित्रांनो, खरंच खूप अलग चव आहे याची. तुम्ही आले ना नक्की हा ट्राय करा, मात्र विसरू नका मित्रांनो. आपल्या त्यामध्ये पीस पण दिलेला आहे, हा पीस आहे त्याला. हम्म. आगरी लोकांच्या हातात जेवण खायची मजा आहे ना मित्रांनो, खरंच हीच मजा आहे. आणि ही मजा घ्यायला फक्त तुम्ही ठाण्याला, ठाण्यापासून अगदी जवळ आहे. तुम्हाला ऍड्रेस आहे ना पुरा प्रॉपर डिस्क्रिप्शन मध्ये, नक्की ऍड्रेस वरती भेट द्या. आता मला भरपूर ट्राय करायचा आहे, म्हणून मी पहिले ह्याची मित्र सांगितले मित्रांनो, हा क्रीमी आहे, काजू बदामचे ह्याच्यात पेस्ट टाकलेले म्हणजे त्यामुळे क्रीमी झालाय. आणि त्याबरोबर आहे ना मित्रांनो जी चव आहे ना खरंच चांगली आहे. आणि वरण आहे ना तिखट अजिबात नाही, म्हणजे तुमचे लहान पोरं वगैरे येतील ना ते नक्की हे सर्व खाऊन बघतील, टेस्ट करतील. आणि त्याबरोबर आपल्याला ना चिकन करी मित्रांनो ही आपण भरपूर पद्धतीने खाल्ली आहे, कोकणी, मालवणी किंवा अलग अलग ठिकाणी तुम्ही बघितले असाल ना ह्याच्या पण चव घेतलेली आहे. पण आणि एक बोलू ना आगरी पद्धतीने मग खाल्लेली आहे, पण ही चव बघूया कशी आहे आपल्याला, कशी मिळते. म्हणजे प्रत्येक स्टॉलवरती, प्रत्येक हॉटेलवरती, प्रत्येक जो असेल फूड ट्रक त्यावेळी चव अलग अलग असते. तर आज ही चव बघूया यांची कशी आहे. हम्म हा पण चिकन आहे, हा पण चिकन आहे, पण म्हणजे या दोघांमध्ये डिफरन्स भरपूर आहे, म्हणजे जमीन आसमानचा एक बोलू शकतो, कारण की करी आहे फक्त आणि हा अंगार आहे. अंगारा म्हणजे स्मोक स्मोकी फ्लेवर आहे, स्मोकी वास येतोय, हा एक नंबर आहे. आणि हे आपल्या घरगुती मित्रांनो, जे घरी बनवतात ना ते प्रॉपर आहे हा. आणि ह्याची चव मी बोलू शकतो घरगुती देते आहे फुल.
आणि तुम्ही पाहिलात ना मित्रांनो, मी टेस्टला फक्त मागितलाय म्हणून मला फक्त दोनच पीस आहे. तुम्ही इथं आलात ना मित्रांनो, आणि इथे एक बेस्ट म्हणजे सेलिंग आहे इथे. खेकडा तर आला नाही मित्रांनो, पाच किलो खेकडे आहेत ना यांची, संपून गेली. तीच आपल्याला ट्राय करायची होती पण मित्रांनो भेटली नाही. आम्ही यायच्या आधी तीन किलो वाटतं संपली, आम्ही आल्यावरती पटापट देऊन टाकलं त्यांनी. हा, तर मित्रांनो हा एक ग्रीन चिकन, आपण चला पीस पण घेऊया सोबत भाकरी सोबत. मी भाकरी कमी घेतली मित्रांनो, कारण की ग्रीन चिकनची एक चव घ्यायची मजा एक अलग असते, कारण की त्याच्यामध्ये आहे ना, पहिले मी चव सांग घेतो, त्यानंतर सांगतो याच्यामध्ये काय काय जातं. हम्म चालेल, खूप छान. म्हणजे चिकनची ह्याची व्हरायटी यांच्याकडे बघू शकता किती आहे. पण मी एवढा अजून तीन चिकन ट्राय केलं, तिन्ही डिफरंट आहे, म्हणजे अलग अलग लागतात. ह्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, ग्रीन चिकन मध्ये काय काय टाकतात, ह्याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर आणि मिरच्या वगैरे अशा, म्हणजे थोडा बेसिक ग्रीन पेस्ट आपण बोलू शकतो, म्हणजे पुदिना मिरची, त्यामध्ये भरपूर ग्रीन जेवढे आपले कोथिंबीर वगैरे त्या जाऊन ते झालेलं आहे. पण मित्रांनो चव आहे ना बेस्ट आहे, मला खूप आवडली खरंच. म्हणजे अजूनपर्यंत मी खाल्लंय ना मित्रांनो, असं म्हणजे तिखट नाही की बाबा ह्याच्यात मीठ जास्त आहे की ह्याच्यामध्ये थोडा अं, गोडवास आहे, असं काय नाही, आतमध्ये पूर्ण बेस्ट आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो चला या ट्राय करूया प्रॉन्स बिर्याणी. बोलल्या मित्रांनो, प्रॉन्स बिर्याणी मध्ये प्रॉन्स येणारच. मी मित्रांनो खाऊन दाखवतोय की लोकांनी ह्याच्याबद्दल किती छान छान रिव्ह्यू दिले आहेत, तर काय एवढी जादू ह्यांच्यामध्ये तर बघतो मी आता. हम्म, खूप छान आहे मित्रांनो. ते एक स्मोकी फ्लेवर जो दम दिलेला आहे ना त्या भातामध्ये असं मिसळलं आहे ना, तर खायची मजा खूप अलग झालेली आहे. मी अजूनपर्यंत बोलू शकतो जेवढ्या पण स्टॉल फिरवला मित्रांनो, जी मेनूची व्हरायटी आहे ना, व्हरायटी ती इथंच मित्रांनो, आणि अलग अलग बोलू शकता भरपूर काय आहे इथं. तर मंडळी नक्की या, भेट द्या. आणि या प्रॉन्स बिर्याणी खरंच मी मला खूप आवडली. आता मी ते संपवतो. हम्म तर मंडळी आता बघू शकता मी किती मेनू ट्राय केले आहे बघा, सर्व मी ऑलमोस्ट ट्राय केला, पण मला आता समजला फूड ट्रक आहे ना याच्यावरती गर्दी का असते मला आता समजला. कारण की मित्रांनो याची चव आहे ना ती खरंच अप्रतिम, म्हणजे तुम्हाला ठाण्यामध्ये तरी कुठे भेटू नाही शकत. मी ठाण्यामध्ये भरपूर म्हणजे स्टॉल हॉटेल एक्सप्लोअर केलेत. सो मित्रांनो नक्की इथे या आणि एकदा फक्त चव घ्या आणि बघा, तुम्ही परत परत याल. आपल्या दावा ह्यांनी पण केला ओनरनी की माझ्या इथे ते परत परत येतात, तर नक्की तुम्ही हा चव घेतली ना नक्की परत याल, मला अशी गॅरंटी आहे. एकदा व्हिजिट करा, त्याच्यानंतर मग मला येऊन पाहिजे तर कमेंट करू शकता तुम्ही. तर मंडळी आपण आता काय काय खायला तुम्ही बघितलं असेल. अं, मित्रांनो आपण जस्ट आता घेतलेले होते फक्त फ्रायमध्ये भरपूर व्हरायटी घेतली होती, कारण की फ्रायमध्ये बघितलं कोलंबी फ्राय घेतली, मांदेली, बोंबील आणि सुरमई फ्राय होती मित्रांनो. एवढं चार फ्राय आपण आयटम खाल्ले इथं, अतिशय बेस्ट. म्हणजे स्टार्टरला मागवते ना खरंच अशी चव आपल्याला, मी भरपूर आता स्टॉल फिरलो ठाण्यामध्ये, पण भरपूर स्टॉल एक्सप्लोअर केले मित्रांनो, पण अशी ही स्टॉलची जी क्वालिटी आहे आणि जे बनवण्याची पद्धत आहे ना मित्रांनो खरंच खूप चांगली होती. त्याचबरोबर आपण ना प्रॉन्स बिर्याणी घेतली होती. प्रॉन्स बिर्याणी मित्रांनो खाल्लात ना, खरंच दिल खुश झाला माझा, कारण की ते एक स्मोकी फ्लेवर येत होता ना त्याच्यामध्ये, तो खरंच खूप चांगला होता. आणि त्याचबरोबर चिकनचे तीन आयटम घेतले होते. भाकरी विथ चिकन खाल्ला, अंगार चिकन अंगारा होता, एक ग्रेव्हीवाला चिकन होता, एक ग्रीन चिकन होता. खूप छान मित्रांनो खरंच. म्हणजे इथं आलात ना तर हे एवढं मी जेवढं बघितलं ना त्याचा काहीतरी निम्मा तरी तुम्ही ट्राय करत ना मित्रांनो, खरं तुमचा म्हणजे मन आता फुलून येईल. क- सात ते अ, अकरा पर्यंत तुम्ही येऊ शकता इथे. आणि जास्त स्टेशन लांब नाही, पाली तलाव आहे ना त्याच्या अपोजिटच्या रोडला आहे. ते ॲड्रेस प्रॉपर देणारच आहे, तुम्ही नक्की इथे या, ट्राय करा आणि एक चव बघा यांची काय आहे. आणि अ, आणि मित्रांनो ॲड्रेस कॅप्शनमध्ये तुम्हाला देणारच आहे. आणि व्हिडिओ कशी वाटली मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडत राहतात, सर्वीकडे फिरत असतो, आपल्या मुंबईमध्ये एक्सप्लोअर करतोय मी आजकाल स्टॉल, हॉटेल्स वगैरे काय असेल तर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.